Hi guys, good evening. पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर सोनू बघतोय टी व्ही, मी नाश्ता करायची तयारी चालू आहे आमची. आता रात्रीचं चिकन होतं, बघू शकता, ते मी आता गरम करते. भात पण इतकाच आहे, या भातामध्ये मी डायरेक्ट गरम करणार आहे गाईज. तर बघू शकता तुम्ही, पाऊस थांबलेला आहे बऱ्याचपैकी इकडे, म्हणजे कालपासून पाऊसच नाही गाईज आमच्याकडे, पाऊसच नाही बिलकुल आमच्याकडे कालपासून. आणि बरं वाटतंय, सुकलेलं आहे सगळं. आणि कपडे पण माझे आज धुतले गेले, तर ते पण बऱ्याचपैकी सुकणार आहे आज लवकर, कारण पावसामुळे कपडे सुकत नाही. लादी पुसली लादी सुकत नाही, म्हणजे कसं आहे, लाईट असली ना मग काही प्रॉब्लेम नाही येत, पण लाईट नसली ना मग भरपूर प्रॉब्लेम येतात गाईज, त्याच्यामुळे बाकी काही नाही. आणि मस्तपैकी इथं रात्रीचं ग्रेव्ही भात, जिरा राईस बनवला होता गाईज मी, जिरा rice आणि हे बनवते.
चला, hi guys, hi guys,
बोल बोल बोल.
hi guys, कसे तुम्ही? मी तर बरंच आहे, तुम्ही पण बरेच असेल मला माहिती आहे. गुड मॉर्निंग, jay bhim, जय संविधान, नमो बुद्धाय.
jay bhim सगळ्यांना, jay bhim. मी सगळ्या दिदी.
गाईस, आम्हाला आम्ही मस्त आंघोळ बिंघोळ करून मस्त.
हो, आत्ता आंघोळ वगैरे केली गाईज सगळी घरातली.
आणि हे बघा, मम्मीने मला काल रात्री टिक्का लावला होता, हे बघा सिंदूर. आणि काल काल संडे होता, तुम्ही चिकन खाल्लं असेल, पापलेट मच्छी.
नॉनव्हेज सगळ्यांच्या घरात असतं.
हा असतच.
आणि काल आज आमचा ब्लॉग आला नाही, कारण काल आम्ही ब्लॉगच नाही काढला, कारण माझी तब्येत आहे ना अचानकच खराब झाली होती गाईज.
तर हा खूप आहे
कारण आहे ना मला आहे ना चक्कर येत होते, उभं राहिली ना चक्कर यायची, आणि हे डोकं ना एवढं दुखत होतं, म्हणजे अतिप्रमाणे माझं डोकं पण दुखत होतं.
आता कसं थंडी गरमी थंडी गरमी वातावरण चेंज.
नाही नाही, मी म्हणजे सकाळी ना न्यूज मध्ये बघितलं, व्हायरल इन्फेक्शन चालू आहे गाईज, घसा दुखतोय, सर्दी होते, प्लस खोकला येतोय, प्लस ताप दोन दिवस येतोय आणि तिसऱ्या दिवशी गायब.
थांब ना,
आणि तापाचं काहीच म्हणजे सांगत नाहीयेत, फक्त व्हायरल इन्फेक्शन सांगतायत की व्हायरल इन्फेक्शनमुळे होतंय हे. आणि मला पण दोन दिवस तसंच झालं, तर मी संध्याकाळी डॉक्टरांकडे पण गेलेली म्हणून.
आता बरी तुमच्या समोर उभी आहे मी.
नाही तसं नाही गाईस, आता थंडी गरमीचे वातावरण कसं चेंज होत
अरे फ्लोअरचं व्हायरल झालंय.
तस मम्मी ते कोणते सांगता तर का तर गाईस कशामुळे झालं ते, कसं कसं झालं, वातावरणमुळे झालं की
अरे नाही रे बाबा, हा क्लायमेटमुळे पण होऊ शकतं, ते पण मान्य आहे मला तुझं, तू काही वाईट नाही बोलू शकत. तुम्ही पण सपोर्ट करा की माझा मुलगा खरंच बरोबर बोलतोय की नाही, त्याला पण आता कळतं गाईज, तर तो बोलतो तसा तसा.
आता मी पहिले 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 मी पहिलीत होतो, आता मी दुसरीत गेलो गाईस आणि मी पेपरमध्ये पास झालो है ना.
<laughs> पेपर छान सोडवले माझ्या मुलाने, पण ते असे टाकू नाही शकत ना, माझे ब्लॉग सगळे बघतात ना. तर चला मस्तपैकी आपलं ग्रेव्ही आणि जिरा राईस गरम झालेला आहे, एकत्र करून तो मस्त गप्प करून आपण एकत्र पोटात टाकूया. चला तर बघू शकता गाईज, मस्तपैकी इथं जेवण वगैरे झालेलं आहे आमचं. मस्त जेवणानंतर सीताफळ वगैरे पण खाल्लं होतं आम्ही, सीताफळ सीताफळ. आणि हा बघा सोनूला कुणाची आठवण येते, नुसत्या गुचक्या गुचक्या गुचक्याच लागताय सोनाला. हे बघा ढोंग बा, बघा ढोंग ढोंग. तर चला गाईज, इथे मी सकाळीच मस्तपैकी कपडे धुवून ठेवलेले, तर आता वाळून घेऊया. हे बघा मस्त पाणी मी निथरून घेते, कारण लाईट बिल जास्त येते म्हणून मशीन आहे तरी पण नको, थोडंसं केअर घेतली पाहिजे आपण मग. तर बघा मस्तपैकी ऊन पण पडलेलं आहे आणि पटापट कपडे टाकून घेते. बघा सोनू दाखवल तुम्हाला बॅक साईडनी ब्लॉग चालू केला.
मम्मी गाईस हे बघा मम्मी इथे कपडे टाकतीये आणि इथून आमचं ऊन हे बघा बॅक साईडनी हे बघा. आणि मी तर बघतोय कार्टून क्रॉसिंग थ्री डी. थांबा, काय Indian crossing Indian train crossing three डीचं बघतोय मी. आणि गाईस तुम्हाला माहिती असेल तो गेम.
नेहा, लंच फिर से?
आणि
अरे काय पण दाखवू नको रे.
आणि गाईस मम्मी काय बोलते बोल परत.
ब्लॉग मध्ये कसे ते गेम वगैरे दाखवतो रे.
अरे ती बोलते.
ब्लॉग
तर गाईस त्या गेम थांबा मी बाय माझ्या. आणि गाईस त्या कोणतं पातलं कोण.
ते बसायचं पाठी.
तर गाईस मम्मीनं बोलते तरी पण मी पण. तर गाईस त्या गेममध्ये तुम्हाला बघितलं असेल तुम्ही की ते सिग्नल चेंज करायचं आणि पत्ते चेंज करायचे, ते कसं करायचं नक्की मला. नाही मम्मी
ते काय तिथं ते ना समजायचं बाजूला.
नाही.
अरे ते याच्या बाजूला. चल
तर गाईस ते सिग्नल चेंज करायचं, पत्रे चेंज करायची आणि ते ट्रेन चढायचं सोडायचं ते वालं तुम्हाला माहिती असेल नक्की कमेंटमध्ये सांगा. हे घे गिफ्ट.
बस बस बस.
तर गाईस नंतर भेटूया. माझा गेम सुरू झाला. Bye bye. म्हणजे थोड्या वेळाने भेटूया. चला.
तर गाईज मस्तपैकी कपडे वगैरे टाकून झालेले आहेत. आता सोनूचा स्टडी पूर्ण करून घेते पटापट आणि मग डायरेक्टली भेटूया आपण संध्याकाळी सोनाच्या पप्पा आल्यावर.
आणि मी इथं बघतोय कार्टून. आणि मी इथे कार्टून बघ
सोनूच्या पप्पा आल्यावर भेटू आपण.
आणि मी इथे कार्टून बघतोय बघा गाईस.
हा याला कार्टून बघू देणार आहे मी आता, नाही बनवू देणार मी आता.
<laughs> मम्मी
नाही बघू देणार याला मी कार्टून. आता मी याची परत पूर्णपणे मस्त काय काय बाकी आहे त्याचे बुकमधलं सगळं कंप्लीट करून घेते, व्यवसाय वगैरे.
So hey what's up guys, it's
चला भेटूया आपण नंतरच मग, बाय बाय.
गाईस आम्ही झोपलो होतो, त्याच्यामुळे आम्ही ब्लॉग नाही काढला दुपारी.
मगाशी उठलो गाईस, मगाशी मस्तपैकी उठलो, फ्रेश वगैरे झालो, भात टाकला इकडे परत.
हिमपुत्र.
तर गाईज बघा मगाशी उठलो आणि फ्रेश वगैरे झालो. फ्रेश वगैरे होऊन आता बघा तेल भरते, पाऊच आणतो आम्ही तेलाचा आणि अशी कॅनमध्ये टाकतो, तर ते पुरवडतं. कॅन भरपूर महाग होऊन जाते गाईज, हे गरम होतंय परत.
आणि हे बघा गाईस,
आणि आताच भात लावलेला आहे, डाळीला फोडणी द्यायची बाकी आहे, कारण आम्हाला कालच्या मार्केटमध्ये टमाटे भेटलेच नाही होते, पण ते भरपूरच खराब होते, दहा रुपये किलोनी, आणि चांगले टमाटे होते तीस रुपये किलोनी, पण ते खतम झालेले होते.
आणि हे बघा,
म्हणजे गेली मी घ्यायला आणि एका बाईने घेऊन घेतले, मग मला मिळालेच नाही. आणि प्लस कांदे पण संपले होते काल मार्केटमध्ये आम्ही गेलो तेव्हा.
आणि गाईस हे बघा मी इथे खेळतोय बघा, या सफरचंदला धरून.
हा आणि पडदा पडू दे, तर हे पण आता येतील, मी तोपर्यंत तेल भरून घेते. तोपर्यंत ते दूध आणि टमाटे घेऊन येतील. आता येताना सांगितलं मी त्यांना घेऊन या म्हणून.
आले पप्पा आले.
तर पटापट आपण तेल भरून घेऊया. सम्यक दाखवेल मी, बघा तेल कशी कॅनमध्ये टाकते ती. <laughs> रिस आहे थोडं, पण मग करते, बघू.
चला ते. हे बघा गाईस, मम्मी can मध्ये तेल टाकतेय. हे बघा, आता या कॅन मध्ये तेल जाणार.
ओके,
हे बघा चाललंय. हे बघा, तुम्ही इथून बघू शकता. हे बघा,
कुठे दाखवतो?
तिथून पण ते दिसतं वरती चालले. हे बघा, इथपर्यंत आलं तेल, इथपर्यंत है ना. हे बघा चालले, हे बघा इथे बघा चालले, हे बघा चालले चालले, थांबले इथे. हे बघा इथे थांबलो आणि तेल पण संपलो. यो हे घे, एक दोन तीन चार. हे बघा,
स्टॉप कर थोडं.
हे बघा गाईस, मम्मी टाकते हे. आणि गाईस पप्पा आले इथे. हे बघा <laughs> पप्पा आले इथे. <laughs> आणि हे बघा गाईस, आणि इथे लागला आहे सावल्याची दर सावली. आणि पप्पानी इथे म्हशीचं दूध आणलं. आणि हे बघा मम्मी टाकती तेल. आया.
शंभर रुपये किलो होय
आणि
काय
टमाटे.
आणि आणि काय तुम्हाला इथे दिसत असेल की इथपर्यंत तेल आलं.
शंभर रुपये किलो? काल तीस ला अर्धा होते ना हो.
हे बघा, है ना मम्मी, इथपर्यंत तेल आलं ना.
का व? आणि आज शंभर रुपये किलो?
बघा गाईस.
मग तुम्ही आणले का खरंच? का व?
हे बघा.